एक महाशय निरंजन मालक जरा कमी धुतलं तुम्ही, ज्याला आकलीचा कांदा नाही, अख्ख्या आयुष्यामध्ये मॅनेजमेंट किंवा कुठल्या तरी एखाद्या कुणाच्या समोर तरी तडजोड करून आपली उपजीविका करण्यामध्ये धन्यता मानणारा हा इथला बोकुड माजलेला दादा, मी तुमच्यामुळे गप बसलो होतो, त्याचं नाव निंबाळकर आहे म्हणून. आता जर माझ्या नादी लागला पट्ट्या, अरे माझंच बूट चाटायला की दालता ह्याचा विचार कर ना तू. माझ्याबद्दल बोलतो का तू? माझ्याला लय बोकुड आहे का? तर टुर टुर करतो का वैरागमध्ये? कुत्र फरफटल्यासारखा फरफटीन माया पण नादी लागू नको. राजा राऊत म्हणतात मला पण तीनदा तीनदा राजूभाऊ भेटायला यायचे, राजूभाऊ भेटायला यायचे. लायकी आहे का तुझी मला भेटायला यायची? तुझ्या अवकात सुद्धा नाही मला भेटायची. नानाचं तर नाव घ्यायची तुझ्या अवकात पण नाही. जे नाना या ठिकाणी हयात होते, सगळ्या नानांच्या जवळच्या माणसाला माहित आहे, दादांच्या जवळच्या माणसाला माहित आहे, शाहूंना माहित आहे, सगळ्या कुटुंबाला माहित आहे. कोण गेलं रे अंगावर दादाच्या? कुणी दादाचा शर्ट फाडला, कुणी नानाला दुखवलं. जे आमचा मार्गदर्शक होते, जे आमचा आशीर्वाद ज्यांचा आम्ही घेतो, त्या नानांचा आणखीन दहा वर्ष आयुष्य वाढलं असतं मित्रांनो. ह्यांनी दगा फटका केला. सातत्यानं नाना राजकारणामध्ये, त्यांच्या हयातीमध्ये नाना राजकारण करत असताना कुणी लागाडू एका ताटली बाटलीवरती कोण फुटलं, कोण गेलं कुणाकड, हे सांगा पहिल्यांदा. लायकी असेल तर बोला तुम्ही. आणि राजाराव प्लॉटिंग करणार आहे. किती एकर जमीन आहे जा मोजायचं म्हणलं तर तुला रात्रभर का पुरायची नाही, इतकी जमीन आहे मला. माझ्या काय आताचीच नाही, माझ्या बापदादाची जमीन आहे. माझे पण बापदादा वतनदार होते. अख्खं शहराच्या शहराच्या चाळीस टक्के जमिनीचा मालक मी होतो. अकराव्या पिढीतला मी आहे. कडोजी राऊत म्हणून तिथं कोकणात आले होते. अख्ख्या शहराचं जेवढं क्षेत्रफळ आहे त्या चाळीस टक्के जमिनीवरती माझी मालकी होती मित्रांनो. हे कुटुंब झाली, जिकडे तिकडे जमिनी गेल्या. आम्ही तर काय उपरे बिपरे नाहीत, त्यामुळे ते जमिनीचं जागेचं मला कौतुक सांगू नका. आणि तुम्हाला माहित आहे तुमचा तुम्हाला कसा आसमान दाखवलाय ती मी दोनदा दोनदा. आणि त्यामुळे आपल्या जिभेवरती नियंत्रण ठेवा. जर तुम्ही त्या लेवलनं जर चालला आणि मी जर कधी सटकली माझी गाडी तर तुम्हाला कुठल्या ठिकाणी पोहोचवल ती कळून येणार नाही. कारण तुम्ही कुणाच्या जमिनी हाणल्या, सुरडीच्या ब्राह्मण समाजाच्या त्या माता भगिनींना काय त्रास दिला, त्यांनी काय शासराप दिला ती पहिल्यांदा बघा. तुमची काय अवकात आहे, तुम्ही किती जणांच्या जमिनी लुटता, कुणाला लिहून घेता, कुणाची दादागिरी करता, हे सगळ्याला माहित आहे वायराकरांना. तुम्ही दादागिरी करूनच दाखवा, मी आहे आणि तुम्हीच आहे. तुम्हाला कुठं काय करतो काय नाही ती तुम्हाला कळन इजा पोचल्यानंतर. त्याच्यामुळं माझ्या नादी लागण्याचा कोणी प्रयत्न करू नका. दुसरं पण असंच आहे, त्या दादासारखी अडचण आहे माझी. त्या दादाचं नाव निंबाळकर आहे म्हणून मला गपची बसायची पाळी येते. होय ना?
आणि दुसरं सुधीर बापू बारबोले माझे मित्र आहेत तिथं, त्यांच्यामुळे दुसऱ्याला का बसायची पाळी येते. आनंददादा बारबोले माझ्यावर फिरतात, आठवड्यातनं एकदा मुंबईला आम्ही असतो. चंदूबापू माझे दोस्त बारबोले, आदरणीय आबा भगवताच्या देवळात मी रोज त्यांच्या पाया पडतो दिसली. आणि ती विश्वास भाऊ, आता काय लागा तुला अख्खा आयुष्य पालत्या पायाचा राजा, तू काय आता जन्माला आलेला माणूस, कशाला तू नाटक करायला लागला, कशाला माया नावानं बोंबला लागला, त्या मराठ्याचं काय सांगायला लागला, मराठा समाजाचं, मराठ्याच्या आरक्षणाचं. तू कधी तर दिसला का बाबा त्या मराठा समाजाच्या कुठल्या कुठल्या आंदोलनात, कशात काय? त्या मराठा महासंघाचा मी अध्यक्ष होतो, काय आमच्या जीवनामध्ये घडलंय. ज्यावेळेस आम्ही मराठा महासंघाचं काम करत होतो मित्रांनो, त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला मार खाऊ खाऊ आमच्या अंगावरती गुळबे आले. तेव्हा ही कुठंतरी जे माझ्या अगोदरचा नेता होता त्याचे बूट चाटत होता, कुठंतरी एखादं काम मिळावं. ही तुझी अवकात, तू दुसऱ्याचे पैसे बुडविणार. आणि काल नाव घेतलं त्या डिसलेचं, अनिल डिसलेच. अरे त्याला मी सभापती केला आणि जी आदरणीय नानांनी मला सांगितलं होतं, राजाभाऊ तुम्हाला माहित नाही म्हणले ह्यांच्या नादी लागू नका, ही विचित्र माणसं आहेत, बरोबर घेऊ नका, दादाला माहित आहे, दादा साक्षीदार आहेत, कारण ही फक्त उद्योग व्यवसाय किंवा कॉन्ट्रॅक्टसाठी तुमच्याकडे येतील, तेवढा फायदा घेतील आणि दोन्हीकडे टाटा बाय बाय करतील, आपल्या कार्यकर्त्याला त्रास देतील. ते झालं मित्रांनो, सभापती म्हणून तिथं बसवलं, ज्या पोरांनी त्यांना सभापती केलं आपल्या कार्यकर्त्यांनी, ज्यांनी जीवाचं रान केलं त्यांची कामं करायची नाहीत आणि अंधारातनं विरोधकाची कामं करायची. आज दीडशे दीडशे कोटीची कामं दिली, चला त्याला बोलवून घ्या, बारबोली विश्वास बारबोलीला पण त्याला पर्यंत संतनाथ महाराज येत आहेत. दीडशे कोटीची कामं दिली मित्रांनो, त्या रुपयात निंदा नाही, मी रुपयात निवडणुकीच्या पण नाही आणि कधी कुठल्या ह्याच्यामध्ये निंदा नाही, मला निंदा राहायची गरज पण नाही. आणि हे पंधरा वर्ष झालं कर्जबाजारी आहेत, पंधरा वर्ष झालं कर्जबाजारी आहेत, तुम्हाला सांगतो. राजा राऊताच्या अकाउंटवर येऊन बघा, एंट्री मी दोन दोन कोटी रुपयाच्या दिलेल्या आहेत, एक नंबरच्या बिनव्याजी चौदा चौदा महिन्यांची बँकेची जप्ती आल्यानंतर पैसे भरणारा राजेंद्र राऊत आहे. आता तुमची जप्ती आली, सोपल भरता का सांग मला. विश्वास भाऊला म्हणा तू पैसे भर म्हणा, त्या डिसल्याच्या घरावर जप्ती आल्यात, घराचा निलाव निघलाय, शेतीचा निलाव निघलाय, सगळ्या मशिनरीचा निलाव निघलाय. तुझ्यामध्ये जर हिंमत असेल ना, जवळ घेऊन तू हे करतोस, तू फक्त राजा राऊताने जसे लिलाव थांबवले ना तसे लिलाव थांबण्याची तुमची मैत्री दाखवण्याची कुवत आहे का ही पहिल्यांदा बघा, मग माझ्यावरती बोला. उचलली जी लावली टाळ्याला का नो, मी कुणामुळे का बसतोय? तुमचे भाऊ बंध माझ्या बरोबर आहेत, मी त्यांचा आदर करतो. आणि तुम्हाला असं वाटतंय का की माझं तोंड मला नाही किंवा मला बोलायला येत नाही किंवा मला जीभ जीभ नाही? अरे तुमचं काय उद्योग आहेत, कुठं ठिकाणी काय केलं होतं काय नाही. जर एक एक कुठाने काढले ना, धरणीमाय जागा द्यायची ना, धरणीमाय काय लायकीचे आहेत आणि काय नाही. एक एक जर कार्यक्रम तुम्ही स्वतःहून अडचणीत येता, तुमचं कोण कसं वागतंय सकाळपासून संध्याकाळपर्यंत, कोण कुठल्या नाही नाही त्या ठिकाणी जातंय, कोण नोटा उधळतंय कुठं ते बघा ना. अरे तुम्ही असं जर उधळवासा करायला लागला मिळालेल्या पैशातनं तर तुमच्या राष्ट्र राष्ट्र नशिबाला दरिद्रीच येणार आहे. त्यामुळे दुसऱ्याला काय बोलायचं कारण आहे या ठिकाणी. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सातत्यानं पाठीमागं पण मी सांगितलं होतं की माझ्या नादी लागू नका. मी हात जोडून सांगतो, या ठिकाणी बऱ्याच दिवसातून या ठिकाणी आम्ही सत्तेमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी आम्हाला जुना बॅकलॉग भरून काढायचा आहे, आम्हाला फार मोठा विकास करायचा आहे, आम्हाला कुणावरती टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही. एवढं माझं स्वप्नाचा छत्तीचा आकडा असताना सुद्धा मी त्याचे नाव घेतलं नाही, कधी त्यांच्यावर टीका केली नाही. पण ही दोन दिवसात कुली उसात नवीनच नाटकं करायला लागली. तुम्ही आता बोला, तुम्हाला सांगतो कसं असतं कसं नाही, तुमचं काय काय काढायचं आणि काय काय नाही ते बघू. करू द्या ना आमचा आम्हाला धंदा पाणी विकास या ठिकाणी सगळ्या लोकांना चांगलं जीवन जगू द्या, कारखाने उभारू द्या, पाणी आणू द्या आणि ह्या विषयामध्ये आमचं लक्ष जाऊ द्या. तिसरीकडेच लक्ष आमचं घालण्याचा प्रयत्न करायला जात तर लय महागात पडेल मित्रांनो. कुठं कुठं अडकला, काय काय केलंय काय माहित आहे का तुम्हाला? आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो, माझ्या जर ही नादी लागले, माझे विरोधक सोपल सुद्धा अँटी करप्शनची इन्क्वायरी चालू आहे मित्रांनो. असं जर जेलमध्ये जाईल ना, दोन तीन वर्ष बाहेर निघणार नाही, एवढं गबाळ माझ्या जवळच. हे दिसले ना, एक एकर जमीन राहायची नाही, तुम्हाला सांगतो, एवढं गबाळ आहे माझं, एक एकर जमीन राहणार नाही. आणखीन एक संस्था बघितला नाटकं करते, गेलोय मुंबईला निघून. नाटक जर केलं ना, सगळ्या संस्थावरती प्रशासक नेमीन. माझं नाव राजाभाऊ राऊत आहे. ती एक जण नाटक करत होता ना, वय वय वय, काय सुद्धा राहिलं नाही बघा. एका उतार्यावर बोजा चढायचा राहिला असं जागा शिल्लक नाही, सगळ्या सरकारी जमा केल्यात प्रॉपर्टी. त्यामुळं माझ्या वाटत जाण्याचा प्रयत्न करू नका. विश्वास बारबोलेचं पण कानावरनं जोकर गेले. नव्वद एकर जमीन घालवली होती मी राजन मिलची, परत अरुणदादा माझे जिगरी दोस्त म्हणून ती जमीन परत वाचली, तुम्हाला सांगतो. आणि आता वाटत जा कधी आणि कधी माझ्या कचाट्यात घाऊ बाळा, मग मी तुला सांगतो कसं आहे. त्यामुळे या ठिकाणी विचार करून नादी लागला. आणि तुम्ही सापडा कधी, कुणी पण मला सांगू ह्याला वाचवा म्हणून, मी वाचवणार नाही, तुम्हाला सांगतो. भले राजकारणामध्ये काय परिणाम होईल ते मला माहित नाही, परंतु मला जर कोणी खवळलं तर मी कसलंही चित्र प्राणी आहे ती बघा.